नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही सकाळी उठताच हे दोन विशेष शब्द उच्चारले तर तुमच्या आयुष्यात इतका सकारात्मक बदल येतो की तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण होऊ लागते आणि तुमचे झोपलेले भाग्यसुद्धा जागे होते. तुमचे प्रत्येक काम यशस्वी होऊ लागते. यासोबत तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू संपू लागतात. फक्त हे दोन शब्द तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एक शक्तिशाली बदल आणण्याची क्षमता ठेवतात. परंतु यासोबत तुम्ही आम्ही तुम्हाला सकाळी लवकर उठताना कोणत्या आहेत त्या चुका पाय हे आपण पाहणार आहोत. तुमच्या आर्थिक संकटाला आणि घरात नकारात्मकतेला कारणीभूत ठरू शकतात. तर भक्तांनो, या छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करून तुम्ही तुमचे जीवन आनंदी बनवू शकता आणि प्रत्येक का कामामध्ये तुम्ही यश मिळवू शकता. सकाळी उठताच तुम्हाला कोणाचा चेहरा सर्वात आधी दिसावा हे जाणून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. असे वाटत असेल असे अनेक लोक तक्रार करतात की आपल्या घरात अचानक सगळं बिघडायला लागतं, कुठलंही काम नीट होत नाही आणि घराचे वातावरण जड आणि उदास होतं. कधी कधी आपल्याला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखं वाटायला लागतं. आपल्याला कुठलंही काम करायला आवडत नाही, वाईट विचार येत राहतात आणि दिवसभर काळजी राहते. मग ती कौटुंबिक समस्या असो किंवा पैशाची पैशाच्या बाबतीत ही समस्या असो. आपल्या घरामध्ये गुदमरल्यासारखं वाटत असतं, आपलं कुठलंही काम व्यवस्थित होत नाही, दिवसभर कौटुंबिक काळजी असते. अशा पैशाशी संबंधित समस्या जर तुम्हाला सर्व गोष्टीपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला काळजी एक ते दोन खास शब्द बोलण्याची एक छोटीशी सवय लावावी लागेल की जी मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर भक्तांनो, पुढे जाण्या पुढे जाण्या अगोदर त्याबद्दलची काळजी आज आपण जाणून घेऊया. तुम्हाला लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम राहावी असं जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि तुमची उपस्थिती नोंदवा. तर तसेच भक्तांनो, आमचे भोलेनाथ खूप निष्पाप आहेत. त्याला प्रसन्न कर करण्यासाठी कोणत्याही मोठ्या उपासनेची आवश्यकता तुम्हाला लागणार नाही. खऱ्या मनाने त्यांचे नाव घ्या, थोडे पाणी द्या आणि तो कसा आशीर्वाद देतात ते पहा. पण मित्रांनो, मी तुम्हाला असा सोपा आज उपाय सांगणार आहे की जर तुम्हाला तुम्ही दररोज सकाळी उठल्याबरोबर तो केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. सकाळी सकाळी उठताच तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहे. हो, फक्त दोन शब्द. भोलेनाथ इतके आनंदी होतील की भोलेनाथ पूजेशिवाय तुम्हाला असे असे फळ देतील की तुम्ही कल्पनाही कधी केली नसेल. भोलेनाथ आणि माता पार्वती त्यांच्या भक्तांवर खूप प्रेम करतात. जर तुम्ही यापैकी एकालाही संतुष्ट केले तर समजून जा की तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या होणार समस्या दूर होणार आहेत. आता हा उपाय इतका सोपा आहे की कोणीही तो उपाय करू शकतो. मग तुम्ही विद्यार्थी असाल, लहान मूल असाल किंवा घरातील महिला असाल, हा उपाय कोणीही करू शकतो.
तुम्ही केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करालच पण तुम तुम्ही केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करालच पण तुमची बुद्धीही तीक्ष्ण होईल आणि मानसिक विकासही होईल. मुलांनी हे हे उपाय नक्कीच करावे आणि महिलांनीही अंगीकारले पाहिजे. विशेष म्हणजे नवीन वधूसाठी हा उपाय त्यांच्यासाठी खूप फलदायी आहे. त्यामुळे या त्यांना भाग्यवान मूल मुलगा नक्की मिळेल आणि संपूर्ण घर आनंदी होईल. वैवाहिक जीवनामध्ये गोडवा राहील आणि तुम्हाला असा आनंद मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तर सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या उपायासाठी तुम्हाला आंघोळ करण्याचीही गरज नाही. स्वच्छ आणि रोज सकाळी स्वच्छ कपडे घालण्याचा ताण नाही आणि कोणत्याही विशेष पद्धतीची आवश्यकता नाही. सकाळी उठताच हे दोन शब्द म्हणा आणि जादू पहा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ते दोन शब्द कोणते आहेत, तर थोडा वेळ आमच्याशी जोडलेले राहा. तुमच्या पुढच्या क्षणी आम्ही तुम्हाला ते चमत्कारिक दोन शब्द नक्कीच सांगू जे तुमचे जीवन बदलू शकतात. तर भक्तांनो, सर्वांना जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि यश मिळावे अशी इच्छा आहे आणि यावर जर सोपा उपाय असेल तर तो म्हणजे अवलंबण्यात काय नुकसान आहे. हा एकमेव उपाय आहे जो कोणीही अवलंबू शकतो. मग तो चांगल्या आरोग्याची आणि दीर्घायुष्याची इच्छा बाळगणारा वृद्ध व्यक्ती असो किंवा व्यवसायामध्ये प्रगती करणारा इच्छित व्यक्ती, व्यापारी असो किंवा आपले जीवन सुधारू इच्छितो आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असेल अशी कोणतीही व्यक्ती असो, सकाळी उठल्याबरोबर फक्त दोन शब्द उच्चारल्याने भोलेनाथाचा आशीर्वाद मिळू शकतो. भगवान शिव यांचा आशीर्वाद असा आहे की ते त्यांच्या भक्तावरती आशीर्वाद वर्षाव करण्यास कधीच विलंब करत नाहीत. मन शुद्ध असले तरी असले पाहिजे आणि योग्य मार्गाने सुरुवात केली पाहिजे. डोळे उघडताच सर्वात आधी परमेश्वराचे स्मरण नक्की करावे. दोन्ही हात जोडून परमेश्वराला नमस्कार करा आणि भक्तीने म्हणा, ओम ओम जू जू सा हा ओम जू सा हा. हा मंत्र लहान वाटतो पण त्याचे परिणाम खूप चमत्कारिक आहेत. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. हा महामृत्युंजय हा मंत्र आहे आणि असा विश्वास आहे की या मंत्राचा जप केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व दोष कमी होतात, प्रलंबित कामे पूर्ण होतात आणि संपूर्ण दिवस शुभ फळांनी भरलेला असतो. असे म्हणतात की सकाळ सुरू होते तसाच संपूर्ण दिवस जातो. म्हणून जर तुम्हाला सकाळी सकाळी सकारात्मक ऊर्जा वाटत असेल तर समजून जा की देवाने तुम्हाला चांगला दिवस दिला आहे. परंतु अनेकदा आपण सकाळी लवकर उठूनही काही छोट्या छोट्या चुका करत असतो आणि आपल्याला त्या कळत नाही आणि त्यामुळे आपला दिवस संपूर्ण आपला नकारात्मकतेने व्यापला जातो. इतकेच नाही तर देवी लक्ष्मी देखील या गोष्टीने नाखुश होते आणि जे जेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत नसतो तेव्हा तुमच्या जीवनामध्ये आनंद, शांती स्थिर होणे स्वाभाविक आहे. म्हणून जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नेहमीच आशीर्वाद हवे असेल तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती राहणे हे खूप महत्त्वाचे आहे.
जर तुमच्यासोबत दररोज अनंत आशीर्वाद असतील तर छोट्या छोट्या चुका टाळा आणि सकाळचे पवित्र क्षण तुमच्या तुम्ही पूर्ण भक्तीने जगा. देवा देवाने देवाचे नाव घ्या. ओम झू सा चा ओम झू सा चा जप करा आणि तुमच्या दिवसाची सुंदर बघा सुंदर सकाळ बघा. शुभ आणि यशस्वी रीतीने सुरुवात करा. ही सवय तुमचे जीवन बदलू शकते. तर भक्तांनो, अनेकदा असे घडते की सकाळी डोळे उघडताच आपण प्रथम आरशाकडे पाहतो. पण तुम्हाला माहिती आहे का की वास्तुशास्त्रानुसार असे करणे आपल्यासाठी योग्य मानले जात नाही. खरं तर जेव्हा आपण झोपेतून जागे होतो तेव्हा आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा राहते, जी आपल्या चेहऱ्यावरही प्रतिबिंबित होते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण थेट आरशात पाहिले तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या स्वतःच्या डोळ्यामध्ये आपल्या आतमध्ये जाऊ शकते. त्यामुळे दिवसाची सुरुवात गोंधळाने भरलेली असू शकते. हे टाळण्याचा सर्वोत्तम उत्तम मार्ग म्हणजे आरशात पाहण्यापूर्वी तुमचा चेहरा पाण्याने नीट धुवा. जेव्हा तुम्ही तुमचा चेहरा धुता तेव्हा नकारात्मक ऊर्जा देखील वाहून जाते आणि दिवसाची सुरुवात ताजेपणाने आणि सकारात्मकतेने होते. आता प्रश्न असा उद्भवतो की सकाळी उठल्यावर आपण सर्वात आधी काय पाहावे? त्या त्याचे सर्वोत्तम उत्तर म्हणजे आपल्या इष्टदेवताचे दर्शन सकाळी करावे. सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आपण देवाचे दर्शन घेतो तेव्हा आपले मन शांत होते आणि आपले सं आपल्याला संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा मिळते. जर तुमच्याकडे देवाची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या पालकांनाही भेट देऊ शकता. त्यांना पृथ्वी पृथ्वीवरील देवाचे रूप मानले जाते. त्यांना पाहिलेले मन दिवसभर आनंदी आणि उत्साही राहते. आपल्या घरात एक खूप सुंदर परंपरा आहे जी आपण पुन्हा स्वीकारली पाहिजे, ती म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्याला तळहाताकडे पाहणे. आपण शास्त्रामध्ये असे नमूद केले आहे की सकाळी उ सकाळी डोळे उघडताच आपण आपल्या तळ तळहाताकडे पाहून एक विशेष श्लोक पठण करावे. कराग्रह वसते लक्ष्मी करमूल कर कराग्रह वसते लक्ष्मी करे सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते दर्शनम. म्हणजे आपल्याला तळहाताच्या पुढच्या भागामध्ये देवी लक्ष्मी वास करते, जी आपल्याला संपत्ती आणि समृद्धी देते. मध्यभागी ज्ञान आणि विद्यांची देवी सरस्वती वास करते आणि तळहाताच्या तळहातावर भगवान विष्णू वास करतात, जे या जगाचे रक्षक आहेत. त्यामुळे सकाळी जेव्हा तुम्ही या तळहाताकडे पाहता आणि या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्हाला केवळ देवाची आठवण येतेच असे नाही, तर संपूर्ण दिवसभरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. हा छोटासा उपाय केवळ एक सवय नाही तर देवाप्रती आपली कृतज्ञ कृतज्ञता देखील दर्शवतो. यामुळे आपल्याला संपूर्ण दिवस शुभ आणि ऊर्जेने भरलेला असेल. तर भक्तांनो, सकाळची सुरुवात थोडे ध्यान आणि भक्तीने करा. डोळे उघडता देवाचे नाव घ्या, तुमच्या तळहाताकडे पहा, मंत्राचे जप करा, हे करा आणि मग दिवसभरात धावपळीत पाऊल टाका. तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, शांती, यश आपोआप येऊ लागतील. ही छोटीशी सवय तुम्हाला आठवण करून देते की शक्ती, ज्ञान आणि पालन पो पोषण करणारा देव आपल्यामध्येच राहतो. म्हणून प्रत्येक दिवसाची सुरुवात ही सकारात्मक विचार आणि श्रद्धेने करावी. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही दोन खास शब्द उच्चारले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. प्रत्येक इच्छा पूर्ण होते. प्रत्येक काम यशस्वी होऊ लागते. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संपू शकतात. हे दोन शब्द तुमच्या आयुष्यातील मोठा बदल घडवून आणू शकतात. यासोबत मी तुम्हाला सकाळी लवकर उठून कोणत्या चुका टाळायच्या पाहिजेत हे देखील सांगेन, कारण या चुकामुळे आपल्या आपल्याला आर्थिक समस्या, नकारात्मकता येऊ शकते. सकाळी उठताच सर्वात आधी कोणाचा चेहरा पाहावा पाहावा हे जाणून देखील महत्त्वाचे आहे. बरेच लोक तक्रार करतात की ज्यांच्या त्यांच्या घरात अचानक सगळं बिघडू लागतं, तर ते कुठलंही काम नीट होत नाही. घराचे वातावरण जड आणि उदास होतं. बऱ्याचदा स्वतःच्या घरामध्ये गुदमरल्यासारखं वाटते. कोणतेही काम करायचे नसते. वाईट विचार येत राहतात आणि दिवसभर काळजी राहते. मग ती कौटुंबिक असो की कोणतीही असो. आपल्याला कोणतेही काम करायचे नसते. वाईट विचार येत राहतात आणि दिवसभर काळजी राहते. मग कौटुंबिक समस्या असो किंवा पैशाशी संबंधित समस्या असो. जर तुम्हाला या सर्व गोष्टीपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला सकाळी उठून हे दोन खास शब्द बोलण्याची एक छोटीशी सवय लावावी लागेल. हा उपाय तुम्हाला शांती आणि सकारात्मकता देईल आणि तुमचे जीवन उत्साहाने आनंद आनंदाने भरेल. सकाळची सुरुवात आपल्याला शुभ संपूर्ण दिवसावर परिणाम करते. म्हणूनच आपल्या दैन दैनंदिन दिनचर्येमध्ये आपल्याला चांगल्या सवयीचा सवयी असणे खूप आवश्यक आहे. सकाळी उठताच आपल्याला सर आपली सावली किंवा आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांची सावली कधी दिसू नये. असे मानले जाते की सावली पाहिल्याने संपूर्ण दिवस दुर्दैव येते, अशी जुनी समजूत आहे. पण कामावर परिणाम होऊ शकतो आणि आपला दिवस संपूर्ण अशुभ जातो. ही सवय अशी आहे अंगीकारली पाहिजे की तुम्ही ही नकळतही करू नये. त्याप्रमाणे सकाळी उठताच घाणेरडी भांडी, जी खरकटी भांडी दिसणे हे देखील अशुभ मानले जाते. असे केल्याने संपूर्ण दिवसाचे नियोजन अपूर्ण राहू शकते आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळत नाही. जर रात्री स्वयंपाकघरात उष्टी भांडी उरली असेल तर ती अशा ठिकाणी ठेवा की जिथे सकाळी उठताच तुम्हाला ती दिसणार नाहीत. पण आपल्याला अनेकदा असे अनेकदा कळत नाही की ही छोटीशी सवय आपल्याला आयुष्यामध्ये किती मोठा फरक पडते. आपल्या आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा फरक आणू शकते. उदाहरणार्थ, जर आपण रात्री झोपण्यापूर्वी भांडी स्वच्छ केली तर घर सगळं स्वच्छ राहते. शिवाय ती एक शुभ आणि सकारात्मक सवय देखील मानली जाते. सकाळी जेव्हा तुम्ही उठता आणि संपूर्ण घर स्वच्छ दिसते तेव्हा मन आपोआप बरे वाटू लागते आणि अगदी दिवसभरामध्ये सकारात्मक गोष्टीची सकारात्मक ऊर्जेने होते. खरं तर सकाळ जितकी जास्त सु सुरू होते तितका दिवस अधिक सकारात्मक आणि उत्साही बनतो. जर तुमची झोप चांगली असेल तर तुमचा दिवसही चांगला जाईल. म्हणून आपले वडीलधारी आपल्याला नेहमीच लहान सहान गोष्टीवरून घ्या काळजी घेण्याचा सल्ला देतात, कारण या सवयी आपल्याला आपल्या जीवनामध्ये शुभ, आनंद आणि शांती आणाव्यात. आता आणखी एक गोष्ट म्हणजे आणखी एका खास श्रद्धेबद्दल बोलूया. जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा अजूनही अंथरुणावर असाल तेव्हा एका गोष्टीची विशेष काळजी घ्या. कधी तुमच्या बोटाकडे पाहू नका आणि तुम्हाला त्यांना फोडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही असं ऐकले असेल की सकाळी सकाळी केलेल्या या कामाचा संपूर्ण दिवसाभर दिवसभरावर परिणाम होतो. म्हणून जर तुम्ही उठल्याबरोबर तुमच्या बोटांकडे लक्ष देऊ लागलात किंवा त्यांना मोडण्याची सवय लावली असेल तर त्यांना तुमच्या संपूर्ण दिवसावर नकारात्मक परिणाम परिणाम होऊ शकतो. असेही मानले जाते की जे लोक वारंवार बोटे तोडतात त्याचा परिणाम त्यांच्या नशिबावरही होतो. म्हणून कधीही जेव्हा बोटामधून तो कर्कश आवाज येतो तेव्हा त्याचा परिणाम केवळ तुमच्या नशिबावरच नाही तर तुमच्या आरोग्यावरही होतो. हे केवळ आजूबाजूच्या वातावरणात नकारात्मकता नकारात्मकता पसरू शकत नाही तर तुमच्या जीवनात गोंधळ आणि तणाव देखील निर्माण करू शकतात. ही सवय तुम्हाला लवकरात लवकर बदलावी लागेल आणि मनाच्या अस्थिरतेचे आणि अस्वस्थतेचे लक्षण मानले जाते. म्हणून सवय जितकी सवय म्हणून सवय जितकी तितकी ही सवय टाळा आणि तुमची सकाळ शांत, साधी, सकारात्मकतेने पद्धतीने सुरू करा. लक्षात ठेवा, फक्त लहान सहान बदलच आपल्याला नशिबाचा मोठा मार्ग दाखवतात. भक्तांनो, सकाळ जशी सुरू होते तसाच संपूर्ण दिवस जातो. म्हणून डोळे उघडताच आपल्याला आपले विचार देखील सकारात्मक दिशेने वाहू लागणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या दिवसामध्ये शुभतेवर परिणाम करणाऱ्या अशा सवयी आपण टाळल्या पाहिजेत. अंथरुणावर उठताच सर्वात देव सर्वप्रथम देवाचे स्मरण करा. त्यांचे नाव मनात घ्या आणि दोन्ही हात जोडून दिवसभराची सुरुवात करा. एका चांगल्या आणि पवित्र विचार ऐका आणि पवित्र विचाराने करा. ही छोटीशी सवय तुम्हाला सोपी वाटू लागते, पण तिचा परिणाम खूप मजबूत आहे. हे तुमच्या मनाला शांती तर देतेच, पण संपूर्ण दिवसभरामध्ये आत्मविश्वास आणि ऊर्जा देखील देते. जेव्हा दिवसभरामध्ये सुरुवात शांत, खऱ्या आणि सकारात्मक भावनांनी होते तेव्हा तुम्हाला असे वाटेल की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सर्व कामात यश मिळत आहे. तुमचे मन देखील स्थिर आहे, आनंदी राहते. सकाळची वेळ ही आपल्या आयुष्यातील सर्वात खास वेळ असते आणि हीच वेळ असते जेव्हा आपल्याला आपल्या दि आपल्या दिवसाची दिशा ठरवतो. सकाळी डोळे उघडताच जर तुमच्या कानामध्ये पूजेच्या घंटाचा आवाज गोड ऐकायला येत असेल, शंखांचा दिव्य आवाज घुमत असेल तर ते शुभ लक्षण मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा हे पवित्र नाद आपल्या कामात पडतात, आपल्या काना जेव्हा हे पवित्र नाद आपल्या कानामध्ये पडतात तेव्हा आपल्या आपल्यापासून नकारात्मकता आणि त्रास दूर हो करतात. हे एक लक्षण आहे की देवाने स्वतःच्या तुमच्या देवाने स्वतः तुमच्या समस्या सोडवल्या आहेत आणि तुमच्यासाठी एक आनंदी, शुभ आणि आनंद दिवसाची व्यवस्था केली आहे. घंटा आणि शंखाचा हा दिव्य आवाज ध्वनी तुमच्या घराचे वातावरण शुद्ध करतात, पण तुमच्या आतील आत शांतीची ऊर्जा देखील भरतात. म्हणून सकाळची वेळ अजिबात हलक्यात घेऊ नका. ते पूर्ण भक्ती, प्रेम आणि जाणीवतेने जगा, जेणेकरून प्रत्येक दिवस तुमच्या आयुष्यातील काहीतरी नवीन प्रकाशाचा किरण घेऊन येईल. भक्तांनो, पहाटेची वेळ खूप पवित्र मानली जाते आणि ही अशी वेळ आहे की जेव्हा आपण आपला दिवस नवीन ऊर्जेने आणि सकारात्मक विचार विचाराने सुरू करतो. जेव्हा आपण सकाळची पूजा करतो, देवाचे नाव घेतो, शंख वाजवतो आणि किंवा घंटाचा मधुर आवाज काढला जातो, तेव्हा केवळ एक धार्मिक विधी नसते, तर ते आपल्याला मनाला शांती, आत्म्याला खोल शांती देखील देते. या ध्वनीमध्ये एक विशेष प्रकारची ऊर्जा असते. शंखाचा आवाज ऐकू येतो, आजूबाजूची नकारात्मकता ऊर्जा त्वरित नष्ट होते आणि त्यांची जागा सकारात्मकतेने भरलेली असते. त्याप्रमाणे जेव्हा घंटांचा गोड आवाज येतो, तो केवळ वातावरण शुद्ध करत नाही, तर आपल्या आतील आत दैवीची शांती भावना शांतीची भावना निर्माण करतो. सकाळी उठून स्वतः देवाकडे प्रार्थना करणे, देवाचे आशीर्वाद घेणे ही एक खूप सुंदर सवय बनू शकते. यामुळे तुमचा दिवस आनंदित जाऊ शकतो, खूप चांगला सुरू होतो. तर याशिवाय तुम्हाला दिवसभर आत्मविश्वास आणि उत्साह जाणवतो आणि जेव्हा मन शांत असते तेव्हा तुम्हाला जीवनातील प्रत्येक कामामध्ये यश मिळते, मग ते घरी असो किंवा बाहेर. जेव्हा तुम्ही या पवित्र प्रक्रियेला प्रक्रियेला तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये भाग बनवता, तेव्हा तुम्ही हळूहळू तुमच्या जीवनामध्ये स्पष्ट ब बदल दिसू लागतात. तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यात आनंदी, शांती आणि समृद्धी येऊ लागते आणि तुम्ही प्रत्येक परिस्थितीला अधिक संयम आणि समजूतदार तोंड देऊ शकता. म्हणून सकाळचे हे लक्षण तुम्हाला मौल्यवान आहे, ते वाया घालू नका. पूर्ण भक्ती, समर्पण आणि प्रेमाने देवाचे स्मरण करा. तुमचा दिवस प्रार्थनेने सुरुवात करा. तुमचे घर आणि तुमचे वातावरण सकारात्मकतेने भरलेले राहील याची खात्री करा. माझा विश्वास ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा प्रत्येक दिवस एक नवीन उत्सवासारखा वाटेल आणि आयुष्यभरामध्ये आयुष्यामध्ये आनंदाने आनंदाची कमतरता राहणार नाही. तर मित्रांनो, ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर काही तुमच्या कमेंट असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ही सर्व माहिती जनहितात लक्षात घेऊन सांगितली जात आहे. श्रद्धा आणि विश्वास आहे. श्री.